तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर आज फायनली पेडगाव हिंदकेसरीचा आदतचं मैदान भरणार आहे मित्रांनो आणि मी थोड्याच वेळात मैदानासाठी निघणार आहे. तर त्याच्या आधी बकासूरचा आपल्याला काही अपडेट माहिती पडली आहे, ते तुम्हाला सांगून देतो. तर बकासूरचा जो पैरा आहे मित्रांनो, तो आज असणार आहे आदत किंग राजा. तर मित्रांनो, बबलू चाचा यांचा आदत किंग राजा आजचा बकासूरचा आदत पैरा आहे. आणि काल तर तुम्ही बघितलाच, बकासूरची गाडी फॉल झाली होती. नेमका निकाल हा उचित होता की नाही हे तर आपल्याला माहीत नाही मित्रांनो, पण पंचांनी दिला तर ठीकच असेल, निकाल बरोबरच असेल. तर गाडी तर लगभग सेमच होती बकासूर आणि याची. तर पब्लिकमुळे बकासूर आपला जो घाबरला मित्रांनो मला वाटते कदाचित, आणि गाडी फॉल झाली. तर ते विषय जाऊ द्या, जे झालं ते झालं, पण आजचं मैदान आपल्या हातात आहे मित्रांनो. नक्कीच आज बकासूर जिंकणार मला असं वाटते. तर चला, मैदानासाठी लवकरच मी निघतो. आणि बकासूरचा जो गट असणार आहे तो आहे 80 आणि तास क्रमांक 5मध्ये बकासूर तुम्हाला धावताना दिसणार आहे. ड्रायव्हर बबलू चाचा आणि आदत किंग राजा, बबलू चाचांचा जो राजा बकासूरसोबत पैरा आहे. तर मित्रांनो, आजच्या मैदानात नक्कीच मजा येणार आहे. तर चला, डायरेक्ट मैदानात भेटू. जय शिवराय, जय महाराष्ट्र.